रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
चा जाहीर निषेध. भारतीय संविधान जिंदाबाद. भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. परभणी जिल्ह्यात घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध. परभणी घट परभणी जिल्ह्यात घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध. परभणीमध्ये घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध. परभणीमध्ये घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध.
तुम्ही याच्या मागे या ना त्यांच्या सगळे.
या निखिल भाऊ, या ना पुढे.
परभणी जिल्ह्याची घटना घडली, तुमच्या कानी आलं कानावर आली असेल. एकाने संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली. त्याच्या आरोग्याला, ज्या आरोग्याने ती घटना घडवली त्याला शोध घेऊन त्यांना अटक करा अटक करण्यात केली पाहिजे, या मागणीसाठी हे निवेदन आमचं आज तुम्हाला आहे. आणि गृहमंत्र्यांना सुद्धा मेलच्या माध्यमातून मी पाठवून मेलमध्ये.
अकोला जिल्हाधिकारी यांच्या मार्फत आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं. परभणी जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जे संविधानाची प्रतिकृती ठेवलेली होती ते एका व्यक्तीकडून तोडफोड करण्यात आली. त्या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात आज संतापाची लाट पसरली आहे. संपूर्ण परभणी जिल्हा आज बंद झालेला आहे. त्याचा प्रतिसाद म्हणून आज प्रत्येक जिल्ह्यात त्याचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन केल-, करण्यात येत आहे. अकोला जिल्ह्यात सुद्धा आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन त्याचा निषेध केला, केला आहे. आम्ही एवढीच मागणी करतो की ज्या व्यक्तीनं देशाचा संविधानाची प्रतिकृतीची विटंबना केली त्या व्यक्तीवर तात्काळ या ठिकाणी गुन्हे दाखल करून त्याला देशद्रोही ठरवण्यात यावं अशी आम्ही मागणी करतो. अन्यथा आठ दिवसात यापेक्षा मोठं तीव्र आंदोलन या अकोला जिल्ह्यात आम्ही केल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो आणि या घटनेचा आम्ही अकोला जिल्ह्याच्या वतीनं जाहीर तीव्र निषेध करतो. अशी घटना देशात घडणं म्हणजे संविधानाची हे विटंबना आहे. अशी घटना देशात कुठेही घडू नये एवढीच विनंती करतो. जय संविधान, जय भारत.